नमस्कार. आता जानकीने बनवलेल्या आमरसाचा वाट ही ऐश्वर्याने लावलेली असते आणि जानकीने बरोबर तिच्यावरच तिचा डाव पलटवलेला असतो आणि तोच आमरस आता जानकीने त्यांनाच प्यायला दिलेला असतो. त्यामुळे तो आमरस घेऊन आता ज्यावेळी ऐश्वर्यावरती येते त्यावेळी आजी आणि सारंग हावरटासारखा तो आमरस खातात आणि आमरस खाल्ल्यानंतर त्यांच्या तोंडाची पूर्ण चवच गेलेली असते. दोघांनाही उलटीसारखं झालेलं असतं. आता जानकी येऊन सगळ्यांची मजा घेते आणि मजा घेतल्यानंतर जानकी म्हणते, चला चला, आता मी खरंच तुम्हाला चांगला आमरस देणार आहे. हा तुमच्या गुंडीनेच बनवलेला आमरस होता, पण मी आता तुम्हाला असा आमरस देणार आहे की ज्याची टेस्ट तुम्हाला भारी लागेल. आता इकडे डिनरच्या टेबलावर सगळेच जण डिनरसाठी बसलेले असतात. आता सगळेच जण म्हणतात, अरे वा, काय आज आमरसाचा वास येतोय हा. आमरसपुरी खायला खूप मजा येणार आहे. तेवढ्यात सुमित्रा म्हणते, पण ज्यांना आमरस आणि आमरसपुरी आवडते ते दोघंही अजून आलेले नाहीत. त्यानंतर आता इकडे सारंग आणि आजी येतात. सारंग आणि आजी आलेले असतात. दोघंही खूप खुशीत असतात कारण त्यांना चांगलाच आमरस खायला मिळणार असतो. दोघांनाही आमरसची खा खूपच टेस्ट आलेली असते. आता दोघंही आमरससाठी बसतात. आमरससाठी बसल्यानंतर प्रत्येकजण आमरस खाण्यासाठी तयार असतो, पण ह्यांच्या ताटात काही आमरस दिला जात नाही. त्यावेळी आता हे दोघं बोलतात, आम्हाला आमरस अजून दिला नाही. सारंगचा आवाज ऐकून सगळेच हसायला लागतात. त्यानंतर आजी बोलते, होय, आम्हाला सुद्धा आमरस हवाय. आता आजीचा सुद्धा आवाज असा झालेला असतो की सगळेच त्या त्या दोघांची मजा घेत असतात. आता दोघंही म्हणतात, तुमचा आवाज बसलेला आहे. जानकी म्हणते, होय, तुमचा आवाज बसलेला आहे, त्यासाठी मी तुम्हाला लवकरात लवकर काहीतरी झकास घेऊन येते. आता जानकी आतमध्ये जाते आणि कडू अशा कारल्याचं मस्तपैकी रस बनवून आणते आणि म्हणते, दोघांनी एक एक ग्लास हे घ्या, म्हणजे तुमचा आवाज सुटेल आणि मग तुम्ही आमरस खाऊ शकता. आता आजी खुश होते. आजी म्हणते, सारंग पी पी पटकन, हे बहुतेक आपल्याला ना कैरीचं पन्ह दिलेलं आहे ज्याच्यामुळे आपल्याला खूप छान वाटेल. आता कैरीचं पन्ह मिळणार म्हणून सारंग प्यायला घेतो. सारंग पिताना बाई असं करून ते आता बाहेर काढतो. आता सारंगने बाहेर काढलं असतं, आजी घाबरते. आजी म्हणते, काय हे यार, कडू लागते हे तर. आता जानकी म्हणते, कडू लागणारच ना, कडू कारल्याचा ज्यूस आहे तो. हे ऐकल्यावर आजी घाबरते. आज आजी म्हणते, आम्हाला तर आमरस खायचा आहे. जानकी म्हणते, तुम्हाला आमरस भेटणार नाही कारण तुमचा आवाजच बसलेला आहे. अशा वेळेला आमरस खाणं योग्य नाही. आता इथे आजीचा आणि सारंगचा भला मोठा पोपट झालेला असतो. तर तिथे आता ऐश्वर्या सुद्धा आलेली असते. ऐश्वर्याला तर आमरस देणार नाही असं जानकीने आधीच जाहीर केलेलं असतं. त्यामुळे ऐश्वर्या सुद्धा गुपचूप ताटात भेटेल ते खात असते. आता ऐश्वर्याची जानकीने चांगली जिरवलेली असते आणि आता आजीची सुद्धा. आजी, सारंग आणि ऐश्वर्या तिघही आता तोंड पाडून खायला बसलेले असतात. आता जानकी पुढे काय काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.